MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
हायवेवर हॉटेल ढाबा टपरीवर जुगार, गुटखा, मटका जोमात, पोलीस प्रशासन कोमात. तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग पोलीस स्टेशन अंतर्गत इटकळ आउटपोस्ट पोलीस स्टेशन समोरील बाजूस असलेल्या हॉटेलमध्ये टपरीवर मटका आणि गुटखा विक्री जोमात सुरू आहे. याकडे पोलीस प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. हे सर्व कुणाच्या आशीर्वादाने चालते अशी विचारणा केली जात आहे. सोलापूर ते हैदराबाद हायवेच्या अगदी सर्व्हिस रस्त्याच्या लगतच हॉटेल ढाबा टपरीवर जुगार, गुटखा आणि दारू मिळत असल्याने अपघाताची संख्या वाढत आहे. दुचाकीवरून घरातून बाहेर गेलेला तरुण सुरक्षित घरी येईपर्यंत त्यांच्या कुटुंबियांना काळजी वाटते, कारण रस्त्यावरील वाहतूक वाढली आहे. लहान गाडी घेऊन बाहेर पडलेल्यांना घरी येईपर्यंत वाट पाहत बसावे लागते. गुटखा, मटका आणि जुगार आणि दारू पिऊन गाडी चालवत घरी जाताना अनेकदा अपघात झाला आहे. या सर्व बाबींचा विचार करता रस्त्यावर आणि किराणा मालाच्या दुकानात मिळणारा गुटखा कायमस्वरूपी बंद करण्यात यावे अशी समाजामध्ये जोरदार मागणी होत आहे. प्रतिनिधी राहुल कांबळे, धाराशिव.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.